करायचा ना, त्याने साधन केलं पाहिजे. हा परमार्थाचा लिखित नियम आहे Maharaj, महत्वाची गोष्ट आहे. पण परमार्थातले लिखित नियम जीवनामध्ये आचरणात आणीत जावे. हा, आता कोणी कोणी ज्याचे त्याचे स्वतःचे नियम तयार करून घेतले, त्याला काय करायचं? पण ते सगळे नियम त्यांनी हजार पाहण्यापेक्षा लिखित नियम मान्य करीत जावेत. तुकोबारायांनी नियम घालून दिले, त्या नियमात चालावं. काय नियम आहेत? असे बरेच नियम मला माहिती आहेत, सांगू का? हा, तुकोबाराय म्हणतात, साधने तरी हीच दोन्ही, जरी कोणी साधील परद्रव्य परनारी याचा धरी विटाळ. हे साधन आहे का नाही? लिखित नियम आहे साधनेचा, महत्वाची गोष्ट आहे. हे लिखित नियम आहेत Maharaj. हा, ऊर्ध्व पुंड्र भाळ कंठी शोभे माळ, आहे की नाही? कापीचे कळी काळ तयार आहे. म्हणून त्यांनी हा लिखित नियम आहे. ऊर्ध्व पुंड्र त्यांनी उभा गंध कपाळाला लावावा, हा, लावता होता आम्ही. महत्वाचा विचार आहे. ऊर्ध्व पुंड्र भाळ, गळ्यात त्यांनी तुळशीची माळ घालावी, लिखित नियम आहे Maharaj. हे लिखित नियम जीवनामध्ये त्यांनी पक्के असावे आणि या नियमानुसार त्यांनी अशा पद्धतीने आपण जीवन जगावं, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. हा, म्हणून त्या नियमात जर जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर जीवन त्यांनी मार्गाला लागेल. ते म्हणतात साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी, अंतर्बाह्य लोलुप्यता काय निद्रे तिजी नावे, भोजन करावे परिमित. हा, पुढे काय? हा, एकांती लोकांती स्त्रियांशी भाषण, प्राण गेल्या जाण करू नये. तुका म्हणे ऐसे साधने जोर आहे, तोच ज्ञानाला आहे गुरुकृपा. हे काय? याला लिखित नियम म्हणायचं. असे अनेक नियम आहेत Maharaj. हा, म्हणून तर त्यांनी Maharaj आणखी बरेच गोष्टी आहेत. तुकोबाराय भगवंताकडे म्हणतात, देवा, हा हा म्हणजे त्यांनी विनंती करतात, कन्या गो आणि कथेचा विकरा हे नको दातारा घडो देऊ. हे लिखित नियम आहेत Maharaj. कन्या विकायची वस्तू नाही, लिहिलेलं आहे तुकोबारायांनी. गाय विकायची वस्तू नाही, लिहिलेलं आहे तुकोबारायांनी. कथा विकण्याची वस्तू नाही, हे लिहिलेलं आहे Maharaj हा तुकोबारायांनी. हे लिखित नियम आहेत, हे आपल्या जीवनात पाळले पाहिजेत. महत्वाची गोष्ट आहे Maharaj. कथा काय विकायची गोष्ट आहे? हा, त्याच्यापेक्षा महाराजांचं प्रमाण सांगतो. ते म्हणतात, माते परिस थोर कथा, ही आईपेक्षा श्रेष्ठ भगवंताची कथा आहे. आणि भाडे घेताना लाजे, हा, म्हणून त्यांनी भाडाईच्या त्यांनी आई रूपी असणाऱ्या कथेची घेतोस, लाज वाटत नाही. महाराजांचे शब्द आहेत Maharaj. हा, कुठं मांडले हे शब्द आणि कुठे नेऊन घातले हे शब्द? हे लिखित नियम आहेत. हे संतांनी लिहून दिलेले नियम जर जीवनामध्ये आपण पाळले तर खऱ्या अर्थानं आपण वारकरी आहोत Maharaj. नाही दोघं छातावर बघून स्वतःला वारकरी म्हणण्यात काय तात्पर्य नाही. हे नियम जीवनामध्ये तंतोतंत उतरणं हेच खऱ्या अर्थानं वारकऱ्याचं लक्षण आहे. म्हणून असं वारकरी आपण जीवनामध्ये झालं पाहिजे आणि भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. म्हणून निळोबाराय आपल्या समोर लिखित नियम सांगतात. काय सांगतात? हेच परमार्थ साधन. काय परमार्थाचं साधन आहे? नामचिंतने जडली प्रीती, भगवत भावना सर्वा होती. म्हणून नामचिंतनाच्या ठिकाणी प्रेम ठेवा, भगवत भावना सर्व भूतमात्रांच्या ठिकाणी ठेवा, हे परमार्थाचं साधन आहे. मुखामध्ये भगवंताचं अखंड नाम असू द्या आणि हृदयामध्ये भगवंताचं ध्यान करा, हेच खऱ्या अर्थाने परमार्थाचं साधन आहे. असा परमार्थ जर केला तर काय होतं?
हा काय होतं माहिती आहे, परमार्थामध्ये प्रतिबंध करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या प्रतिबंधक असणाऱ्या गोष्टी अशा पद्धतीने निघून जातात. मोक्ष प्राप्तीमध्ये त्यांनी निर्माण होणारे प्रतिबंध त्यांनी Maharaj निघून जातात. काय काय प्रतिबंध आहेत मोक्ष प्राप्तीमध्ये? अरे आपण मोहात अडकतो, हा प्रतिबंध आहे मोक्ष प्राप्तीतला. आपल्या अंतःकरणामध्ये त्यांनी ममता निर्माण होते, हा प्रतिबंध आहे मोक्ष प्राप्तीमधला. हा म्हणून त्यांनी या सर्व गोष्टींमध्ये आपण अडकतो Maharaj. भगवान म्हणतो अहम ममतेची नीलवर सवडी, माते न भवतीची बापुडी, म्हणून जन्म मरणाची दुथडी ढवळे ती केली. कुठं वजन दिलं पाहिजे कळायला पाहिजे. भाऊ म्हणायचे म्हणून, हा म्हणून नाही म्हणायचे, म्हणून. ते जर श्रीगुरूंचा महिमा सांगायला लागले म्हणे म्हणून जाणते न गुरु भजेजे, असं रेटून म्हणायचे Maharaj ते. म्हणून गुरु जाणते असं नाही, म्हणून जाणते न गुरु भजेजे, त्याचं वजन द्यायचे. का बरं? हे त्याला कारण आहे, महत्वाचा विचार आहे Maharaj. म्हणून त्यांनी Maharaj परमार्थ जर करायचा असला तर अशा पद्धतीने परमार्थ केला पाहिजे. हा त्या परमार्थाच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी निघून गेल्या पाहिजेत, त्या साधनेच्या माध्यमातून या गोष्टी निघून गेल्या पाहिजेत. काय काय निघून जातं भगवत नामचिंतनानं? अंतःकरणातला मोह निघून जातो. हा आपण मग पाहिलं उपक्रम करताना ब्रह्मदेवाला मोह व्हायचा होता, तुम्हाला मला मोह होईल. हा सृजनात मोह असा आहे. माणूस जोपर्यंत एकटा असतो ना तोपर्यंत आनंदात असतो. मला म्हण माहिती आहे, माहिती आहे का तुम्हाला? एकटा जीव सदाशिव म्हणजे कायम आनंदी असतो. एकटा असला का आनंद असतो Maharaj. त्याच्यावर दोन तांदळाचे दाणे पडले का गुतलाच म्हणायचा. हा मग तो मोहात अडकतो. मग ती बायको येते तेवढंच नाही, त्याला दोन चिले पिले त्यांनी होतात, मग त्याच्यात अजून मोह अडकतो. मग केवढा बलदंड असला तरी अले करायला लागतो, त्याला मोह म्हणतात Maharaj. असा मोह त्यांनी अडकतो, त्याच्या ममतेमध्ये त्यांनी अडकून पडतो आणि असा घोटाळतो Maharaj, उपजारीच येत नाही. मग मोठ्या मोठ्याची लक्षणं तुमच्या समोर मला सांगता येतील. जास्त मोठ्यांना नावं ठेवू जाऊ नये. व्यासदेवासारख्यांना त्यांनी वाटलं की मला जे त्यांनी भगवंताने दिलेलं हे तत्वज्ञान आहे, नारदजी महाराजांकडून कळालं, चतुश्लोकी भागवत आहे ना, ते त्यांनी Maharaj मी अशा पद्धतीने देऊन टाकावं, पण कोणाला द्यावं? माझ्या मुलाला दिलं पाहिजे. म्हणून शुकाचार्यांची मला साधुसंत म्हणतात हो, मी बऱ्याच लोकांच्या कथा ऐकल्या बरं का Maharaj. सहा महिने सुट्टी काढली, म्हणलं भागवत कथा काय ऐकायचीच आपल्याला अख्खी. म्हणून त्यांनी नाशिकला जाऊन राहिलो आणि सहा महिने सुट्टी काढून राहिलो. जेवढे त्यांनी मला जुने त्यांनी रेकॉर्डिंग ऐकता येतील, म्हणजे त्यांनी डोंगरेजी महाराजांची कथा, अखंडानंद सरस्वती महाराजांची कथा, शांती धर्मानंद महाराजांची कथा, काशिकानंद महाराजांची कथा, अप्रतिम असणाऱ्या कथा Maharaj. मग अशा पद्धतीने कथा तिथं राठी Maharaj राहत होते नाशिकला, त्यांच्याकडून श्रीमद भागवतामध्ये असणारे जे श्लोक आहेत ना, जे ठराविक महत्वाचे जे श्लोक आहेत त्याची संहिता घेण्याकरिता हा त्यांच्याकडे अशा पद्धतीने जात होतं. जे झालं ते कबूलही केलं पाहिजे, महत्वाची गोष्ट आहे का? हा म्हणून त्यांनी त्याच्यात हे बारकाईने अशा पद्धतीने भरले, ते आपल्या जीवनामध्ये उतरलं पाहिजे, कुठून कुठून भरलं पाहिजे. भागवतामध्ये सगळं लिहिलेलं आहे. हा पण हे ऐकताना मोठे माणसं म्हणत होते, व्यासदेवासारख्यांना सुद्धा मोह झाला, स्वतःच्याच मुलाला द्यावं असं त्यांनी वाटलं. नाही तर चार श्लोक केवढा चतुश्लोकी भागवताचा उपदेश केला Maharaj. हे हा दिव्य असणारं ते ज्ञान आहे. काय चतुश्लोकी भागवत?
अहमेवासमेवाग्रे नान्यदत्सरं सत्सत्परं पश्चादहं यदत्यच यो शिष्ये तसोस्म्यहं ऋतीर्थं यत् प्रतीयत न प्रतीयत चात्मनि तद्विद्यादत्वो न मा यथा वासो यथा तमः. असं त्यांनी चार श्लोकात तत्वज्ञान सांगितलं ना, ते जपून ठेवलं होतं, पण द्यावं द्यावं वाटलं त्यांनी मुलाला, दुसऱ्याला त्यांनी द्यावं असं वाटलं नाही. असू द्या, मोहात त्यांनी मनुष्य अडकू शकतो, म्हणून त्यांनी मोहात अडकून पडू नये. हा, याच्याकरिता काय केलं पाहिजे? भगवंताच्या चरणांना दृढ अशा पद्धतीने धरलं पाहिजे. म्हणून त्यांनी Maharaj काय होत असतं भगवत नाम चिंतनानं, काय होत असतं भगवंताचं ध्यान केल्यानं, तर का प्रतिबंध निवृत्त होतात. आणि काय काय प्रतिबंध निवृत्त होतात निळोबाराय वर्णन करून सांगतात.
विषय भोगी विलुभता विषय
होता मोहन बाधित्या ममता, जो त्यांनी प्रेमानं नामचिंतन करतो, जो सर्व ठिकाणी भगवत भावना ठेवतो, ज्याच्या मुखात कायमस्वरूपी नाम आहे, ज्याच्या हृदयामध्ये भगवंताचं कायमस्वरूपी ध्यान आहे, त्याला काय होत असतं? Maharaj म्हणतात विषय भोगे विलोभता, विषयाच्या भोगामध्ये अनासक्ती निर्माण होते, त्याला कोणत्याही प्रकारचा मोह बाधत नाही आणि तो ममतेच्या तडाख्यात त्यांनी सापडत नाही. अशी दिव्य स्थिती निर्माण होते आणि अखंड भगवत चिंतनानं समाधी त्याला प्राप्त होत असते. कोणाकोणाला असं झालं एखाद्याचं उदाहरण तरी सांगा, म्हणून अभंगाच्या शेवटच्या चरणात उदाहरण.
लभणे निज ध्यासे निज ध्यासे लभणे निज ध्यासे.
मुक्त झाले शुकाचार्यांसारखे. कशानं मुक्त झाले असतील? निज ध्यासे, म्हणजे या साधनाचा ध्यास धरला, या साधनाचं अवलंबन केलं, या साधनावर आरूढ झाले आणि स्वरूपाचा बोध प्राप्त करून त्याचं चिंतन करीत राहिले, म्हणून मुक्त झाले शुकायसे. हा त्यातला विशेष भाव आहे Maharaj. म्हणजे मोठ्यांची नावं त्यांनी सांगितली, म्हणजे बाकीच्या लोकांच्या समोर प्रश्नचिन्ह उभे राहायचे नाहीत. म्हणून शुकाचार्य अखंड भगवंताचं ध्यान करत राहिले, चिंतन करत राहिले, बोध अंतकरणामध्ये ठसावला. हा, म्हणून विशेष असणारी त्यांची चरित्र कथा आहे. आता वेळ संपून गेला ना, त्याच्यामुळे मी तुमच्या समोर सांगत नाही. हा, जाऊ द्या, ठीक आहे ना. हा, थांबतो आता. सांगू का? सांगू नको, जाऊ द्या. पाचच मिनिटं राहिले, साडेनऊ, अजून चालू व्हायचे. बरं सांगू का? हा, सांगतोच आता, ऐका. म्हणजे असं तुमच्याकडून वधून घेतलेलं चांगलं असतं. मग बुवा लोक हुशार असतात Maharaj. मग त्याच्याशिवाय बुवा होतात का? हा महत्वाचा विचार आहे. असू द्या, थोडक्यात सांगतो चला. असं आहे, शुकाचार्य Maharaj आईच्या पोटात बारा वर्ष राहिले. सगळे चरित्र मला सांगायचं नाही, चिंता करू नका. म्हणून भगवंताच्या समोर व्या व्यासदेवाने विनवणी केली, म्हणे देवा माझी पत्नी गर्भवती. म्हणजे छान, फार चांगली गोष्ट आहे. म्हणजे चांगली काय, बारा वर्षापासून गरोदर आहे, अजून प्रसूत होत नाही. मग भगवंताने त्यांनी अंगुष्ठ प्रमाण रूप घेऊन आतमध्ये गेले, समजून सांगितलं, ये बाबा बाहेर, मारतोस का त्या बाईला?
असं म्हणल्यानंतर त्यांनी तो म्हण ते म्हणले येईन बाहेर, पण तुझी ती माया त्यांनी टपूनच आहे माझ्यावर गरका घालेल ना. ते म्हणून तुला वचन देतो माझी माया काही करणार नाही. म्हणून आयोनी संभव त्यांनी जन्माला यायचं म्हणून अंगुष्ठ प्रमाण त्यांनी प्रगट झाले. झाले असेच बारा वर्षाचे होऊन पळायला लागले. हा आपण त्यांनी म्हणत आपण त्यांचं वर्णन पाहतो ना, हे यम प्रवर्जंतमनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातराज भाव पुत्रेति तन्मयतया तर्वोभिनेदु तम सर्वभूत हृदयं मुनिमानतोस्मी. म्हणून त्यांनी बाहेर पडू लागले. व्यासदेवजी कातर भावानं त्यांच्या मागे मागे धावतात. अरे थांब, अरे थांब, तुझं अवग्रहण करू दे. अवग्रहण करणं म्हणजे काय माहिती आहे? बाळ जन्माला आल्यानंतर आईच्या स्तनाला आपोआपच दूध फुटतं. हा, पण बापाच्या पोटात बाळाविषयीचं प्रेम निर्माण होण्याकरिता त्याने काय करायचं असतं? अवग्रहण करा. अवग्रहण म्हणजे काय? अवग्रहण म्हणजे बापानं बाळू बाळाच्या टाळूचा वास घ्यायचा असतो, म्हणजे टाळू हुंगायची बाळाची. बापाने एकदा बाळाची टाळू हुंगली तर त्याच्या पोटात बाळाविषयी प्रेम तयार झालंच Maharaj. मला तुझं अवग्रहण करू दे. ते म्हणजे नंतर करा, मी चाललो. निघून गेले Maharaj. झाडा झुडपांनी होकार दिला. मग अशी त्यांची अवस्था, सर्व व्यापक भाव निर्माण झाला होता शुकाचार्यांच्या मनामध्ये. आणि मग अभिमान झाला. अभिमान लागे शुकाचे पाठी असे वेगवेगळ्या कल्पात वेगवेगळ्या कथा झाल्या आणि वेगवेगळे चरित्र पाहायला मिळतात. शुकाचार्य Maharaj कपाटात जाऊन बसले. कपाट म्हणजे कडे कोंड्याचं त्याला कबड म्हणतात, कपाट नाही म्हणत. कपाट म्हणजे त्यांनी गुहा, गुहेत जाऊन बसले आणि ध्यान करू लागले. हा बोध अंतकरणामध्ये त्यांनी ठसावलेले अहम ब्रह्मास्मी त्या वृत्ती आहे म्हणाल, त्या वृत्ती त्यांनी स्थिर आहेत. व्यासदेवांनी श्रीमद भागवताची रचना केली आणि काही शिष्यांना काही श्लोक शिकवले Maharaj. हा जे त्यांनी वेणुगीतातले श्लोक त्यांनी अतिशय गोड आहेत. हे इत्थं शरद स्वच्छ जलम हा लांबच काय जाऊ द्या, पण असं लांब हा ते त्यांनी वेणुगीत आहे. त्या वेणुगीतामध्ये त्यांनी वर्णन आहे. हे बरहा पीडम नटवर वपू कर्णयो कर्णिकारम बिभ्रदवास कनक कपिशं वैजयंतीं च मालां रंध्रा वेणुराधर सुधया पुरयं गोपवृंदे वृंदारण्यं सुपदरमणं प्राविशद्गीत कीर्ती. म्हणून त्यांनी भगवंताच्या सौंदर्याचं वर्णन आहे आणि ते त्यांनी शुकाचार्यांनी ऐकलं. ऐकल्यानंतर मनामध्ये असा विचार केला, एवढं सुंदर कोण असेल? बरं, तिसऱ्या अध्याय तिसऱ्या स्कंदामधला एक श्लोक त्यांनी म्हटला, अहो बकियं स्तनगालकूटं जिघंत्सया पाये द्रव्य साध्वी लेभे गतिं धातुचितां ततो मे कंवा दयालुं शरणं व्रजेन. विष घेऊन मारायला लागली ती पूतना, पण यानं तिचा उद्धार करून टाकला आणि आईला त्याने ती गती प्राप्त करून दिली असंही ऐकलं. म्हणजे आधी सौंदर्य ऐकलं म्हणजे बरहा पिडम, बरहा म्हणजे मोराचा पीस, आपिड म्हणजे धारण करणारा, मोराचा पीस ज्यानं धारण, बरहा पिडम नटवर वपू नाचनाटामध्ये श्रेष्ठ आहे. कर्णयो कर्णिकारम, कानाच्या खोलीमध्ये ज्यानं कन्हेरीची फुलं त्यांनी खोललेली आहेत, कर्णयो कर्णिकारम बिभ्रदवास कनक कपिशम, वास म्हणजे वस्त्र धारण केलेलं आहे, कसं सोनेरी रंगाचं वस्त्र धारण केलेलं आहे. वैजयंतींच्या माला, त्याच्या गळ्यात वैजयंती माळा आहे, त्याच्या सौंदर्याचं वर्णन त्यांनी केलं. शुकाचार्याने ऐकलं. म्हणजे जाऊ दे कोणी असेल, आपण आपलं ध्यान करू. मग बसले डोळे झाकून. पण आता मात्र त्यांनी Maharaj चमत्कार झाला. काय झाला माहिती आहे? बासुरीचा आवाज यायला लागला. कुठून बासुरीचा आवाज येतोय विचार करायला लागले. हा, म्हणून त्यांनी डोळे उघडून पाहतात, समोर कोणी दिसे ना. आता मागच्या बाजूला आवाज यायला लागला, मागे वळून पाहिलं, मागे कोणी दिसे ना. दाही दिशाने आवाज यायला लागला, कोण आहे दिसेच ना. दोन हात कानाला लावले आणि अट्टहास करून म्हणायला लागले, अरे कोण आहेस तू?
एकदा माझ्यासमोर प्रगट हो. असं म्हटलं की शुकाचार्यांचे शब्द ऐकल्यावर भगवान प्रत्यक्ष प्रगट झाला. अतिशय सुंदर आहे Maharaj, किती सुंदर आहे त्याचं सौंदर्य, काय वर्णन करून सांगा. हे राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपनी कस्तुरी मळवट चंदनाची ओटी. सुंदर असणारा भगवान आहे. मग त्याचं सुंदर ध्यान अशा पद्धतीनं शुकाचार्य महाराजांच्या समोर उभं राहिलं, त्याला पाहिलं, कोणीच कोणाशी काही बोलेना. आणि मग मात्र त्यांनी Maharaj भगवंताने त्यांच्या नजरेत नजर घालून पाहिली शुकाचार्यांच्या, आणि भगवान शुकाचार्यांकडे पाहून हसला. हा एकदा कोणाकडे पाहून हसला का समजायचं समोरचा फसला, बस याला फसवलं शुकाचार्य महाराजांना. आणि ते फसलेले आहेत असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा हा गुप्त झाला, अंतर्धान झाला Maharaj. आता तो अंतर्धान झाल्यानंतर शुकाचार्य म्हणले जाऊ दे कुणी असेल, आपण आपलं ध्यान करू. म्हणून त्यांनी पुन्हा ध्यान करायला बसले. अहम ब्रह्मास्मी, आता ध्यान लागेल, आता त्यांनी ध्यानच लागेल, मग काय करायचं. हा मग मात्र त्यांनी विचार करायला लागले, कोण असेल तो, आणि तो कोण असेल त्याचं चिंतनच करायला लागले. कोण सांगेल मला. मग म्हणजे मी जन्माला आल्याबरोबर जे म्हातारे ग्रस्त माझ्या मागे पळत होते कदाचित माझे वडील असते, वडिलाचा परिचयच करून घेतला. तर ती शुक शुक म्हणत होते ना, उपजल्या बाळकाशी नाव नाही त्यापाशी, म्हणून नाव पडलं शुक. शुक शुक म्हणले म्हणून नावच शुक पडलं Maharaj. पण त्यांच्याकडे गेलं पाहिजे. पण धावतच निघाले Maharaj, बाबा बाबा बाबा. व्यासदेवजींनी पाहिलं मुलगा घरी आला. म्हणजे काय झालं बाळा, का आरडाओरडा करतोस? म्हणजे बाबा मला सांगा तो कोण होता. अरे पण कोणाला पाहिलं ते तरी सांग, जरा बस पाणी पी, मला तुझी टाळू होऊ दे म्हणे, नंतर करा, मला पहिलं सांगा तो कोण होता. कोण होता म्हणल्यानंतर त्यांनी तू कोणाला पाहिलंस ते तरी सांग. मग शुकाचार्य Maharaj वर्णन करून सांगायला लागले, बाबा तो अतिशय सुंदर होता, अतिशय विलक्षण असणारं त्याचं सौंदर्य होतं, सावळा सुकुमार होता. तो देवळाचरण उभा राहिला होता, एक पाय त्याने सरळ ठेवला होता, एक पाय त्याने तिरका ठेवला होता. त्याचे चरण त्यांनी कर्दळीच्या गाभ्यासमान कोमल होते. त्याच्या पायाची नख स्फटिकासारखी दैदिप्यमान होते. त्यानं पिवळा पीतांबर धारण केलेला होता. त्याची कंबर सिंहासारखी लवचिक होती. त्याचं उदर त्रिवलीने युक्त होतं. त्याची नाभी अतिशय सखोल आहे. त्याचं वस्त्र वक्षस्थल विस्तीर्ण आहे. त्याचा कंठ शंखासारखा सुंदर आहे. त्याची हनवटी अतिशय मोहक आहे. त्याचे कपोल म्हणजे गाल अतिशय दिव्य आहे. त्याची नासिका सरळ आहे. त्याच्या भुवया धनुष्याकृती आहेत. त्याचे डोळे कमलासमान आनंददायक आहेत. त्याचं उंच असणारं कपाळ आहे. त्याच्यावर मलयागिरी चंदन त्यांनी लावलेलं आहे. त्याच्यावर केशराची उटी दिलेली आहे. त्याच्या मस्तकावर सोनेरी रंगाचे कुरळे केस आहेत. त्यानं मोर मुकुट धारण केलेला आहे. त्याच्या कानामध्ये मकराकार कुंडले आहेत. त्याचे ओठ कुंद फुलासारखे लाल आहेत. त्याचे दात रत्नांची ओळी ठेवल्यासारखे सुंदर दिसत आहेत. त्याच्या दिव्य असणाऱ्या हातांमध्ये त्याने बासुरी घेतलेली आहे. ती बासुरी त्याने आपल्या ओठांवर म्हणजे आधारांवर ठेवलेली आहे आणि आधारांवर ती बासुरी ठेवून त्यानं वाजवायला सुरुवात केलेली आहे. दिव्य असणारे स्वर त्या बासुरीतून त्याने निघतायत. तिरक्या नजरेने तो माझ्याकडे पाहतोय आणि स्मित हास्य करतोय. बाबा मला सांगा तो कोण आहे, तो कोण आहे?
विलक्षण असणारं प्रेम अंतकरणात दाटून आलं आणि नखशिखांत भगवंताचं वर्णन व्यासदेवांच्या समोर करून सांगितलं. व्यासदेवांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या. बाळा, अरे ज्याला पाहिलंच तो सामान्य नाही, तो जगाचा मालक आहे, तो तुझ्या हृदयात घर करून बसलेला आहे, म्हणून त्याचं नामचिंतन त्यांनी केलं पाहिजे. हा, म्हणून त्यांनी अखंड त्याचं नामचिंतन करण्याकरिता ऐकतो कोण होता? तो जगाचा मालक आहे, तो पूर्ण अवतार आहे, तो पूर्णतम असणारा अवतार घेऊन आलेला श्रीकृष्ण परमात्मा आहे. त्याचं नाव सांगितलं सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. म्हणून त्याचं नाम आणि हे त्याचं ध्यान दोनही गोष्टी आहेत. शुकाचार्यांनी त्या स्वीकारल्या आणि अखंड त्याचं चिंतन करत राहिले. त्या चिंतनाचा परिणाम काय झाला असेल? मुक्त झाले शुकायसे, ते मुक्त झाले Maharaj. याच साधनेच्या माध्यमातून मुक्त झाले. म्हणून आपण सुद्धा त्या साधनेच्या माध्यमातून मुक्त होऊ शकतो. म्हणून हेच परमार्थ साधन, मुखी नाम हृदय ध्यान, असं आपण साधन केलं पाहिजे. कोणी कोणी केलं ते तरी सांगा. मग Maharaj सांगतात, सांगू का? ए ज्ञानेश्वर.